शिवीगाळ केली, अंगावर धावून आले, कितपर्यंत हे खरं आहे?
नाही नाही, थोडंसं अतिशयोक्ती होऊन राहिली. शेवटी मी काही बोललो तरी तिथं अनेक लोक पाहणारे होते. बैठक सुरू असताना, काही विषयांवर चर्चा सुरू असताना पालकमंत्र्यांच्या लक्षात आलं की दोन तीन लोक नितीन देशमुखच्या समर्थकही असू शकतात, ते ते शूटिंग करून राहिले आणि म्हणून जे अपेक्षित नाहीत बैठकीमध्ये त्यांनी इथून बाहेर थांबावं असं आक्षेप वजा वजा सूचना आपले आकाशभाऊ फुंडकर आमचे पालकमंत्री यांनी केल्या. त्या सूचनेला नितीन देशमुख यांनी आक्षेप घेतला, त्यांच्या आक्षेपावर मी आक्षेप घेतला. या बोलण्या बोलण्यात त्यांचाही आवाज वाढला, माझाही वाढला. ते खुर्चीवर उभे राहून बोलले, मी खुर्चीवर माझ्या ठिकाणी उभं राहून बोललो आणि तीन मिनिटानंतर परत आपलं बैठकीचं कामकाज सुरू झालं आणि नंतर एक तास जवळपास हा प्रकार घडल्यानंतर एक तास बैठकी झाली, सरळ आटोपलं. परंतु काही माध्यमांमध्ये असं आलं की आपण शिवीगाळ केली, खूप बाचाबाची झाली, त्यामुळे मग आमचे समर्थक, त्यांचे समर्थक, मग त्या डी पी सीच्या हॉलसमोर जमा होणे हा सर्व प्रकार शेवटी लोकभावना आहे असा प्रकार झाला. मी माझ्या कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना केलेल्या आहेत की राजकीय विरोधक जे असतात ते विरोधक असू शकतात, त्याचे वैचारिक मतभेद असू शकतात, आपण दुश्मन कोणाला समजता कामा नये. आणि सत्ताधारी आमदार असताना, भारतीय जनता पक्षाचा एक पाईक असताना मी थोडंसं संविधान प्रथा परंपरेला मानणारा माणूस आहे आणि माझ्याकडून तो मी विषय तो तेव्हाच संपवलेला आहे.
शिवीगाळ आणि अंगावर धावणं असा काय प्रकार?
अंगावर धावून दारेपर्यंत.
मी त्यांना शिव्या दिल्या नाहीत, त्यांनीही मला शिव्या दिल्या नाहीत. उच्च आवाजात बोलणं झालं हे मात्र नक्की.